शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण थोडक्यात 7 फूट सरीमध्ये ऊसाची परिस्थिती एक 5व्या महिन्यानंतर काय असते आणि 5 फुटाच्या सरीमध्ये काय परिस्थिती असते याबाबत थोडक्यात कंपॅरिझन पाहणार आहोत. मित्रांनो, ही आपली 7 फुटावरील 5 महिन्याची रोपांची लागवड आहे. संपूर्ण नियोजन आपण Ganna Master तंत्रज्ञानाप्रमाणे इथं केलेलं आहे. फायदे काय होतात 7 फूट सरीचे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, मी डॉक्टर अंकुश जालिंदर चोरमुले आणि आपण हा व्हिडिओ पाहताय आपल्या गन्ना मास्टरच्या यूट्यूब चॅनलवर तसेच फेसबुक पेजवर. ऊस शेतीच्या अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, 7 फूट सरीमध्ये आपण डबल लॅटरल टाकतो. इथं तुम्हाला दिसत्या का डबल लॅटरल बघा. या डबल लॅटरलमुळं पाणी अतिशय कमी लागतं ऊसाला. आता तुम्ही बघितलं असेल, 2 दिवसापूर्वी ड्रीप आपण चालू केलेलं, इथपर्यंतच फक्त गरवलेलं आहे आणि ही जमीन तुमची वाळलीच आहे. या बाजूने बघा, दिसेल तुम्हाला केवढी जमीन ओली आहे, दिसते का ह्याच्यात? म्हणजे पाणी कुठं जातंय? ऊसाच्या बुडक्यामध्ये फक्त जाते. हे 7 फूट सरीमधला फायदा आहे. दोन्ही बाजूला पाणी मिळते, हे इकडच्या बाजूला पण आणि तिकडच्या बाजूला पण. बेड कशा पद्धतीने तयार केले आहेत बघा. अशा पद्धतीने जर बेड तयार केले तर पाणी खतं मिळणारं फक्त ऊसाच्या बुडक्यामध्येच जातं आणि त्याचा फायदा ऊस पिकामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने जाणवतो. आता 5 महिन्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर एका ऊसाला कांडे किती आहेत बघूया. याच्यामध्ये खालचे कांडे झाले, खाली 2 कांडे गेलेले आहेत. 1 2 3 4 5 6 आणि वरची बाहेर पडलेली 7 8, अशा 8 कांड्या तुम्हाला वर दिसतात आणि खाली एक 2 कांड्या गेलेत असं धरलं तरी 8 आणि 2 10 कांडी चांगल्याच चांगल्या ऊसाला म्हणतोय मी दिसतात. काही ठिकाणी तुम्हाला 4-5च पण इथं बघा, 1 2 3 4 5, 5च कांड्या दिसतात वर आणि खाली 1 2 धरले तर 7. धरून चला 7 ते 10 कांड्यापर्यंत आत्ता ह्याच्यामध्ये कांड्या आपल्याला ऊसामध्ये दिसतात. फायदा काय आहे? पानं बघा तुम्ही, पानाची छत्री झाल्या का? नाही झालेली. पानं एकामेकात अजिबात अडकलेली नाहीत आणि सूर्यप्रकाश पूर्ण मातीपर्यंत इथं येऊ शकतोय. हे बघा, आता माझ्या डोक्याच्या वर तुम्हाला दाखवतोय मी, सूर्यप्रकाश पूर्ण मातीपर्यंत येतोय आणि ह्या पिकामध्ये इथनं पुढं महिन्याभरामध्ये कोंबऱ्या दिसायला चालू होतील. आपण आता ऊसाचा बूड पाला सगळा साफ करून घेतलाय, मरके सरके सगळे कोंब काढलेले आहेत आणि बुडक्यातलं वाळलेलं टोपण तेवढं सोललंय. आता हा हे प्लॉट आपला डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट आहे. 24 नोव्हेंबरच्या कार्यक्रमात शेतकरी मित्रांना दाखवण्यासाठी आपण हा प्लॉट तयार केलेला आहे. त्यामुळं हा प्लॉट बियाण्यालाच आपला तुटणार आहे, कारखान्यासाठी काही जाणार नाही. तरी पण शेतकरी मित्रांना दाखवण्यासाठी आपण हा प्लॉट तयार केला. हे झाले 7 फुटाच्या सरीमधली सध्याची परिस्थिती. आता 5 फुटाच्या सरीमध्ये हीच पानं तुम्हाला कुठं आहेत मी थोडक्यात दाखवतो. आता आपण आलो हे 5 फुटाच्या सरीमध्ये. दोन सरीमधलं अंतर 5 फूट ठेवलंय आणि दोन रोपातलं अंतर 1.5 फूट आहे आणि पलीकडे 7 बाय 1 या अंतरावर लागवड केलेली. हे तुम्ही परिस्थिती बघा, पानांची परिस्थिती कशी आहे, पानांची छत्री झाल्या का नाही, पानं एकामेकात अडकलेत का नाही, ह्याच्यामध्ये सूर्यप्रकाश मातीपर्यंत येऊ शकेल का? सूर्यप्रकाश ह्याच्यामध्ये मातीपर्यंत अजून येईल थोडे दिवस, पण परत परत येणार नाही. पानं पूर्णपणे झाकल्यामुळं कोंबऱ्या निघायला ह्याच्यामध्ये वेळ जातो ह्या प्लॉटमध्ये. आणि ड्रिपची लाईन तशी आपण बेड फ्लॅट करून एक टाकलेली आहे, एका बाजूला भिजते. ह्याच्यातसुद्धा डबल लॅटरल पलीकडे टाकायची म्हणलं तर टाकता येते. आता ह्याच्यामध्ये कांड्या जर बघितल्या तर आपण 1 2 3 4 5 6 7, ह्याच्यामध्ये पण 7 कांड्याच्या आसपास आहे. कांड्या दोन्ही प्लॉटमध्ये जवळपास आत्ताच्या परिस्थितीत सारख्या दिसतात. इथून पुढं तुम्ही बघितलं तर कांड्या पडण्याचं प्रमाण 7 फुटाच्या सरीमध्ये जास्त तुम्हाला जाणवेल. तुम्ही जाडी जर ऊसाची बघितली तर 7 फुटामध्ये चांगली अजून समाधानकारक आहे. ह्या प्लॉटमध्ये पण काय वाईट आहे असं नाही. माझं सांगण्याचं तात्पर्य काय आहे, जे शेतकरी अजून 4-4.5 फुटावर आहेत त्यांनी ह्या 5 फुटाच्या पद्धतीत यायला पाहिजे. जे शेतकरी 5 फुटावर लागवड करतात त्यांनी थोडं 7 फुटाच्या सरीकडे वळलं पाहिजे. कारण का, जर असा बदल आपण केला तर उत्पादनामध्ये तर फायदा होईलच, दुसरी गोष्ट महत्त्वाची आहे यांत्रिकीकरण चांगल्या पद्धतीने करता येते. आता मगाशी जे 7 फुटाच्या आपण सरीच्या बघितल्या त्या 7 फुटाच्या सरीमध्ये आता आपण पाहिजे तर आत्तासुद्धा ट्रॅक्टर आत घालू शकतोय, पण ह्याच्यामध्ये आता ट्रॅक्टर आपला आत जाऊ शकत नाही. एकदा फवारणीचं काम करायचं 7 फुटाच्या सरीमध्ये आत्ता पण जमू शकते. तर हे फायदे आहेत वायडर स्पेसिंगवर ऊसाची लागवड करण्याचं. Ganna Master तंत्रज्ञानामध्ये आपण ह्याच्यावर बराच फोकस केलेला आहे. बऱ्याच शेतकरी मित्रांना सांगितलं, बऱ्याच शेतकरी मित्रांना वाटतं की संख्या ऊसाची कमी निघेल किंवा उत्पादन कमी निघेल. कसं निघेल मित्रांनो बघा, हे 5 बाय 1.5 अंतरावर केलं, एका गड्ड्यात 7 ऊस ठेवायचेत. 7 बाय 1 केलं तरी एका गड्ड्यात 7च ऊस ठेवायचेत. रोपाची संख्या ह्याच्यात 5808 लागते, त्याच्यात 6222 लागते 7 फुटाच्या सरीमध्ये. रोपं तेवढीच बसतात, फुटवे तेवढेच होणार आहेत, फक्त लागवडीचं अंतर दोन सरीमधलं वाढतंय ना की संख्या ऊसाची कमी होते. ही गोष्ट लक्षात. ह्याच्यात पण आपण बुडपाला वगैरे काढून घेतलेला आहे. पावसाची परिस्थिती यावेळेला होती, त्यामुळे काही गड्ड्यामध्ये ऊसाची संख्या अशी 4-5 पण आहे, पण ॲव्हरेज जर संख्या काढली तर आत्ताच्या घडीला एक 35 ते 38 हजार ऊसाची संख्या ह्या प्लॉटमध्ये बसेल आणि कोंबऱ्या लवकरात लवकर ह्याच्यामध्ये निघतील. तर हे 7 फूट आणि 5 फूट सरीतला नेमका फरक आहे.
ऊसाच्या वाढीमध्ये फरक तुम्हाला जाणवतोच, पण उत्पादनामध्ये देखील फरक चांगल्या पद्धतीनं जाणवतो. 7 फुटाच्या सरीमध्ये तुम्ही जर विचार केला तर हे जे अंतर आहे, आता हे 5 फुटाच्या सरीमध्ये आत्ता आपण आहे, हे अंतर 7 फुटाच्या सरीमध्ये तुम्हाला एकदम वायडर दिसेल, सूर्यप्रकाश येईल, पानाची रुंदी चांगली होईल आणि कांड्या पण लवकर फास्ट बाहेर पडायला मदत होईल. आज आपल्या ह्या प्लॉटचं वय जवळपास 5 महिने झालेलं आहे, म्हणजे 150 दिवसाचा प्लॉट झाला आहे. 150 दिवसाच्या प्लॉटच्या मानानं 8 कांड्या वर आणि खाली एक 2 कांड्या अशा 10 कांड्याचं गणित आत्ता आपलं साधलेलं आहे. तर ह्या पद्धतीने नियोजन करा. आत्ता ह्या 5 फुटाचं बघताय, अजून 7 फुटामध्ये हेच अंतर तुम्हाला मी आता कसं दिसते ते दाखवतो. आता आलो मित्रांनो आपण 7 फुटामध्ये. बघा ही परिस्थिती 7 फुटातली कशी राहते इथं तुम्हाला दिसेल. पानावरचं लस्टर वगैरे ही सगळे गन्ना मास्टरची कमाल आहे. याला मास्टर केनचे आता 2 स्प्रे झालेत. मास्टर केनचा स्प्रे झाल्यापासून कांडं जे बाहेर पडायला लागलंय हे तुम्हाला दिसेल. पान किती स्पीडनं बाहेर पडते बघा आणि त्याच्यातनं कांडे बाहेर पडायला लागले हे दिसते. हे फक्त मास्टर केनच्या आपल्या स्प्रेमुळे आपल्याला शक्य होते. मास्टर किटचा तर आपण ह्याच्यामध्ये वापर सुरुवातीला केलेलाच आहे. मराठवाड्यातले जे शेतकरी आहेत त्यांनी Ganna Master किटचा ह्या वर्षी जरूर वापर करा. आणि 5 फुटाच्या सरीमध्ये मगाशी सांगितलं तसं आपण नियोजन करू शकतो. 7 फुटाच्या सरीमध्ये पण हे सुंदर रिझल्ट तुम्हाला अशा पद्धतीनं दिसतील. लागवडीचं अंतर आपल्या सोयीनुसार ठेवा, पण 5 फुटाच्या खाली काही येऊ नका. 5 फुटावर करणाऱ्या शेतकऱ्यांनी 6 फूट 7 फुटावर या आणि जे अजून 4-4.5 वर आहेत त्यांनी 5 फुटावर या. लागवडीचं अंतर वाढवा, ड्रीपचं नियोजन, पाण्याचं नियोजन ड्रीपनं करा, तर तुम्हाला योग्य पद्धतीनं ऊसाचं व्यवस्थापन झालेलं दिसेल. अजून जर काय माहिती लागत असेल तर सांगा. Ganna Master किटचा जरूर वापर करा. गन्ना मास्टर च्या माध्यमातून आपण Ganna Master agro एजन्सीजचं उद्घाटन कालच केलेलं आहे. आपल्याला जर काही शेतीविषयक प्रोडक्ट लागत असतील तर ते आपल्या बांधापर्यंत पोच करण्याची जबाबदारी या गन्ना मास्टरची आहे. जे कुठं प्रोडक्ट बाहेर मार्केटमध्ये सहजासहजी उपलब्ध होत नाहीत, चांगल्या ब्रँडचे, MNC ब्रँडचे असे प्रोडक्ट आपल्याकडे तुम्हाला उपलब्ध होतील. सगळे जीवाणू खतं असतील, तणनाशक असतील सगळी, ते जरी कोणाला लागत असेल तरी आपण कुरिअरच्या माध्यमातून पाठवून देऊ शकतोय. खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा, मटेरियल आपल्याला पोच केलं जाईल. चला भेटू परत नवीन व्हिडिओ. धन्यवाद.